पुढील 2 दिवस राज्यात पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी, रायगड, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भात प्रतितास 40 ते 50 किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पुढील 2 ते 3 दिवस मोसमी पावसासाठी पोषक असं वातावरण निर्माण झालेलं आहे. बंगालच्या उपसागरात ओडिशालगत कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, त्यामुळे किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढणार आहे. पश्चिम घाटाच्या परिसरात पुणे आणि सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आज रत्नागिरी, रायगड, पुण्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. जुई, राज्यात पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे, काय अपडेट आहे?
किरण, निश्चितच राज्यामध्ये पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. गेल्या 2 दिवसांपासून राज्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. जो पाऊस जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात अपेक्षित होता तो जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पडत आहे. मुंबईकरांना यासाठी दिलासा मिळाला आहे, कारण का मुंबईमध्ये जी पाणी टंचाईची वेळ येऊ शकणार होती ती आता कुठेतरी येणार नाही, कारण का मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. मुंबई, ठाणे यासह कोकणात देखील अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईकरांसाठी हा एक मोठा दिलासा मानला जातोय. किरण.
अगदीच धन्यवाद जुई, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.